आपला भारत देश हा जगातील सगळ्यात जुन्या सभ्यतांपैकी एक. आपल्या देशात आधीपासूनच गुरुला मानाचा दर्जा दिला जातो. आपण गुरुला आपलं दैवत, आई वडील असं सर्व काही मानत असतो. भारतात अनेक गुरु होऊन गेले, ज्यांनी आपल्या ज्ञानाच्या आणि कर्तृत्वाच्या जोरावर महान शिष्य घडवले आहेत. पण यातच काही बाबा आपल्याला समाजात पाहायला भेटतात, ज्यावरून गुरुमहिमेला शंकेच्या किंवा पाखंडाच्या नजरेने पाहायला भाग होतं. सध्या सोशल मीडियावर पण असेच एक बाबा प्रसिद्ध झालेले आहेत, ज्यांना लोक विनोदाने फॅनवाले बाबा म्हणतात. या बाबांचं नाव लड्डू मुत्या असे आहे. आपण या व्हिडिओमध्ये याच बाबांबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राहुल, आपलं Gappa Goshti या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आत्तापर्यंत तुम्ही अनेक बाबांना कधी पर्वतावर तर कधी तव्यावर बसताना पाहिलं असेल, तर काही बाबांना तुम्ही पाण्यावर तरंगताना पाहिलं असेल. पण सोशल मीडियावरचे हे बाबा बघा.
ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ, ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ, ಸಂಚಾರ ಮಾಡುತ್ತ ಭಕ್ತರ ಮನಿಯ ಬೆಳಕನ್ನ ಮಾಡ್ಯಾರ. ಅವರೇ ಲಡ್ಡು ಮುತ್ಯಾರ, ಅವರೇ ಲಡ್ಡು ಮುತ್ಯಾರ. ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ, ಸಂಚಾರ ಮಾಡುತ್ತ ಭಕ್ತರ ಮನಿಯ.
या फॅनवाल्या बाबांचे सध्या सोशल मीडियावर खूप फॅन झाले. बाबा ज्या घरात समस्या असतील त्या घरी जाता आणि घरी गेल्यावर घरातील किंवा शेजारील दोन तीन भक्त बाबांना अशा प्रकारे उचलता आणि बाबा त्यानंतर घरातील चालू फॅन आपल्या हातांनी बंद करता व भक्तांच्या कपाळावर हात ठेवून या प्रकारे त्यांना आशीर्वाद देता आणि त्यांच्या समस्यांचं निराकरण करता. आम्ही मिळवलेल्या माहितीनुसार हे बाबा कर्नाटक राज्यातील बागलकोट जिल्ह्यातील आहेत आणि हे बाबा तिथे प्रवचन देण्याचं काम करता. बाबांच्या प्रवचनाला खूप साऱ्या भक्तांची गर्दी होत असते. आता हे बाबा नक्की लोकांच्या समस्या सॉल्व्ह करता की नाही हे माहिती नाही, परंतु सोशल मीडियावर या बाबांनी सध्या खूप जास्त असं कहर केलेला आहे. काही सोशल मीडियावरील इन्फ्लुएन्सर बाबांची कॉपी करताना दिसत आहेत, तर काही त्यांचे मीम बनवताना दिसत आहेत. यातच तर काही जण त्यांना ट्रोल सुद्धा करत आहेत. त्यांच्याबद्दल लोकांच्या कशा प्रतिक्रिया आहेत हे आपण बघून घेऊया. आता हे बाबा ज्ञानी आहेत की अज्ञानी आहेत, चमत्कारित आहेत की पाखंडी आहेत, हे तर काही आपल्याला माहिती नाही, हे त्यांच्या भक्तांना माहिती असेल. आणि बेसिकली भक्ती ही गोष्ट अध्यात्मातून येत असते आणि भक अध्यात्म भक्ती या गोष्टी माणसाच्या ज्ञानाच्या, त्याच्या वैचारिक निर्णय क्षमतेच्या गोष्टींवर अवलंबून असते. तर मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला असेल तर लड्डू मुत्या बाबाची कृपा तुमच्यावर होणारच असं मी ग्राह्य धरतो आणि हा व्हिडिओ संपवतो. फॅनवाल्या बाबांबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला तुम्ही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.